ज्यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचं एक आक्रमक व्यक्तिमत्व म्हणून बघितलं जातं आणि जे आपल्या वक्तव्यामुळे नेहमी चर्चेचा विषय असतात, ते राजकीय व्यक्तिमत्व म्हणजे जितेंद्र आव्हाड. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं शंभर दिवस शंभर राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये. जितेंद्र आव्हाड यांचा जन्म झाला पाच ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये. जितेंद्र आव्हाड यांनी आपलं जे शालेय शिक्षण आहे ते ठाण्याच्या सेंट जॉन हायस्कूलमधनं त्यांनी कंप्लीट केलं आणि पुढे त्यांनी बी एन बांदोडकर या महाविद्यालयात सायन्समध्ये ऍडमिशन घेतलं आणि या महाविद्यालयात ऍडमिशन घेतल्यानंतरच खऱ्या अर्थानं त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. ती अशी की त्यांनी या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर त्यांची जिमखाना सचिव म्हणून त्यांची निवड झाली. त्यानंतर पुढे अखिल भारतीय विद्यार्थी संघटनेचे सचिव ते बनले. त्याचबरोबर कॉलेजमध्ये जी वाढलेली फी आहे त्याच्या विरोधात त्यांनी कॉलेजमध्ये असताना विद्यार्थ्यांना सोबत घेत आंदोलनं केली आणि यातनंच त्यांचा राजकारणातला एक त्यांचा इंटरेस्ट त्यांना अधोरेखित झाला, त्यांना स्वतःलाही कळलं आणि त्यांच्या नेतृत्वामुळे त्यांना मिळणारा विद्यार्थ्यांचा सपोर्ट या सगळ्यातूनच त्यांचा राजकारणात एक एंट्री झाली. आणि पुढे ज्यावेळेस शरद पवार यांनी काँग्रेसमधनं बाहेर पडत एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, त्यावेळी नव्यानं स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक राष्ट्रवादीचे ते पहिले राष्ट्रीय अध्यक्ष बनले आणि अशा प्रकारे त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधला प्रवास त्यांचा सुरू झाला. आणि तेव्हापासून त्यांनी शरद पवार यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू केलेला हा प्रवास आज तागायत ते राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आणि शरद पवार यांच्यासोबत आहे. आणि त्यानंतर दोन हजार दोन मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसकडनं विधान परिषदेवरती निवडून गेले आणि त्यांनी आपली सगळ्यात पहिली विधानसभेची निवडणूक लढवली ती म्हणजे ठाण्याच्या मुंब्रा कळवा या विधानसभेतनं दोन हजार नऊ मध्ये. आणि दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा ते ठाण्याच्या मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघातून ते विधानसभेवर निवडून गेले. म्हणजे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार अठरा अशी सलग तीन वर्ष ते या विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस ते विधानसभेवर निवडून गेले त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात त्यांना वैद्यकीय शिक्षण, फलोत्पादन आणि रोजगार हमी मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली. आणि जितेंद्र आव्हाड हे फलोत्पादन मंत्री असताना त्यांनी अमिताभ बच्चन यांचं राज्याच्या फलोत्पादनासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून त्यांची निवड केली आणि त्यांच्या या गोष्टीमुळे ते विशेष चर्चेचा विषय ठरले आणि यातनंच राज्याच्या फलोत्पादन आणि एक्सपोर्ट ह्या सगळ्या गोष्टीला प्रचंड चालना मिळाली. आणि त्याचबरोबर ते वैद्यकीय मंत्री देखील होते आणि याच काळात त्यांनी राज्यातल्या वैद्यकीय विद्यार्थ्यांना जोडण्यासाठी कॉफी विथ स्टुडंट हा उपक्रम त्यांनी चालू केला आणि या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या देखील समजून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि या सगळ्या त्यांच्या कार्यकाळात जितेंद्र आव्हाड यांना प्रचंड प्रसिद्धी देखील मिळाली आणि त्यांचं नाव हे नेहमी चर्चेत राहायला लागलं. आणि पुढे दोन हजार एकोणावीस मध्ये ज्यावेळेस ते विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आले त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये त्यांना मंत्रालयात गृहनिर्माण मंत्री हे खातं त्यांच्याकडे देण्यात आलं. आणि ज्यावेळेस पुढे नवाब मलिक हे मंत्रिमंडळातून बाहेर पडले त्यावेळेस अल्पसंख्याक मंत्री आणि अवकाफ मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली. आणि ज्यावेळेस दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाची दोन गटात विभागणी झाली, म्हणजे ज्यावेळेस अजित पवार पक्षातून बाहेर पडले त्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांची महाराष्ट्र विधानसभेतील विरोधी पक्ष नेतेपदी त्यांची निवड करण्यात आली. आणि खऱ्या अर्थानं जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोबत केलेली सुरुवात आणि आज देखील ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या त्यांच्या मूळ पक्षाची ते एकनिष्ठ आहेत आणि त्यांचा इथून पुढचा प्रवास म्हणजे दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ही त्यांच्यासाठी महत्वाची ठरणार आहे. धन्यवाद.